प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आरेवाडी व केरेवाडी येथे सहा दरोडेखोरांनी सशस्त्र चार घरांवर दरोडा टाकला असून दरोडेखोरांनी लाखो रुपयांचे सोने व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात आरेवाडी व केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर चोरी करीत आहेत अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असता घटनास्थळावरून चोरटे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीने गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाने हायवेवर चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. या दरम्यान कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याची एकशे बारा क्रमांकाची गाडी व अन्य दुसरी गाडी चोरट्यांचा पाठलाग करीत असताना चोरटे काही अंतरावर कुची व लांडगेवाडी या गावच्या हद्दीमध्ये पोलिसांनी पाठलाग केला असता चोरट्यांनी रस्त्यालगत गाड्या टाकून शेतामध्ये पलायन करीत असताना पोलीस पाठलाग करीत होते. या दरम्यान चोरट्यांनी पोलिसांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू केली. यावेळी स्वसंरक्षणार्थ मिरजेचे डीवायएसपी प्रणील गिल्डा यांनी गोळीबार केला. यावेळी सुमारे दोन किलोमीटर रात्रीच्या वेळी पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. D Y S P Sunil Salunke, D Y S P Pranil Gilda, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने रात्रभर चोरट्यांचा पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेतल्याने पोलिसांच्या धाडसी कारवाईची तालुक्यात चर्चा होत आहे. रात्रीच्या वेळी थरारक पाठलाग करून एका चोरट्याला फिल्मी स्टाईलने पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरेवाडी या गावच्या हद्दीत प्रथम चोरट्यांनी रामदास भगवान खताळ व अण्णाभाऊ शिंदे, दिगंबर रावसाहेब करे यांचे घर पहिल्यांदा दरोडेखोरांनी लुटले. यावेळी या वस्तीवरील सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटले. यावेळी दरोडेखोरांनी रामदास खताळ व अण्णा शिंदे यांना चाकूचा धाक दाखवून कुऱ्हाडीने मारून जखमी केलं. यावेळी सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटून पुढे दत्तू शिवाजी कोळेकर यांच्या घराला दरोडेखोरांनी घेरलं. यावेळी घरातील हिराबाई दत्तू कोळेकर यांना दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली. त्यासोबत घरात असणाऱ्या सात वर्षाच्या लहान बालकाला युवान नरोटे याला आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत उचलून फेकून दिलं. त्यामुळे लहान मुलगा देखील दरोडेखोरांच्या हल्ल्यात जखमी झाला. त्यानंतर दरोडेखोरांनी आरेवाडी ते केरेवाडी रस्त्यालगत बाबर यांचे घर आहे. यावेळी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास प्रथम वयोवृद्ध महिला बाल्याका शंकर बाबर घराबाहेर कोणीतरी असल्याचे जाणवताच त्या घराबाहेर गेल्या असता चार ते पाच दरोडेखोर घराबाहेर आल्याचे त्यांना दिसले. त्यावेळी त्यांनी का आला आहे रे असे विचारले असता आम्हाला जेवायला वाढा असे दरोडेखोर म्हणाले. त्या वयोवृद्ध बाबर आजी यांनी यावेळी कोण जेवायला येतं का, आता कोण तुम्हाला जेवायला देणार असं म्हणत दरोडेखोर घरात घुसले व घरामध्ये जाग्यास असणाऱ्या अनिता बाबर यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र दरोडेखोरांनी हिसकावून घेतलं. ते करीत असताना दरोडेखोरांनी अनिता बाबर यांना हातावर काठीने जोरदार मारहाण केली. त्याचबरोबर घरात यावेळी जागे झालेले विजय शंकर बाबर यांना देखील चोरट्यांनी मारहाण केली. घरामध्ये दंगा चालू होताच दरोडेखोरांनी बाबर यांच्या घरातून पलायन केलं.